अहो, गौतमी पाटीलचा डान्स बघा. मित्रांबरोबर चाललो होतो, बायकोने चौकातच अडवलं. कुठं म्हणली, गचूर धरून. म्हणलं, गौतमी पाटीलचा डान्स बघा. आ म्हणली, मला तुमची काळजी नाही होय. अहो, कंबर दुखन तुमची, गर्दीत चमचान फिमचान. तिथं सुविधा नाही तसली घरी करते की चला म्हणली. गौतमी पाटीलच बघायची का तुम्हाला? चला घरी दाखवते. गचूर धरून आणलंय. इकडं बा कशी सुविधा केली गौतमी पाटीलची हो का.